SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा येथील मटण मार्केट चौकात वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून पंच्याऐंशी लाख रुपये खर्चाच्या मटण मार्केट इमारत बांधकाम शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष प्रवीणभाऊ माने, भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर सतीश बापट, शहराध्यक्ष उदय कवठेकर, संदीप गायकवाड, अरविंद वाघमारे, विनोद बसुगडे, विश्वजित पाटील, विजय काळोखे, संजय सावंत, आसिफ फकीर, जयवंत खोत, इम्रान मुजावर, तौसिफ शेख, तालिब मुजावर, मुजमिल मुल्ला, संभाजी सावंत, बाबासाहेब हवालदार, पिंटू ढोले, सुरेश मोतकट्टे, सोयब संदे, अरबाज फकीर, रिजवान नायकवडी, समीर पटवेगार यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी स्थानिक नागरिकांच्या हस्ते मटण मार्केट इमारत बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना प्रवीणभाऊ माने म्हणाले की, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या सहकार्यातून आष्टा शहरात पंचवीस कोटी अठरा लाख रुपये खर्चाची विकास कामे सुरू केली आहेत. आष्टा शहरातील नागरिकांच्या मागणीचा विचार करून पंच्याऐंशी लाख रुपये खर्चाच्या मटण मार्केट इमारत बांधकामाचा आज शुभारंभ करीत आहोत. आष्टा शहरातील नागरिकांना अभिमान वाटेल इतके सुसज्ज आणि अद्ययावत मटण मार्केटची इमारत उभी करणार आहोत. यावेळी उदय कवठेकर, विश्वजित पाटील, इम्रान मुजावर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन भाजपा युवा मोर्चाचे आष्टा शहराध्यक्ष अरबाज मुजावर यांनी केले. सूत्रसंचालन संदीप कुडचीकर यांनी केले. आभार तौसिफ शेख यांनी मानले. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.